मागील 2 महिन्यापेक्षा जास्त कालावधीपासून एसटी कर्मचाऱ्यांचा संप सुरू आहे. संपावर असलेल्यांपैकी काही कर्मचारी रुजू झाल्याने बस स्थानकातून काही बसेस धावत आहेत. मंगळवारी एका दिवशी 39 बसेस अमरावती विभागातून सुरू झाल्या आहेत. या बसेस 100 फेऱ्या एका दिवसात पूर्ण करीत आहेत. त्यामुळे एका दिवसात 7612 किलोमीटर अंतर बसेस चालत आहेत. त्यामुळे एसटीच्या उत्पन्नात पुन्हा एकदा भर पडताना दिसत आहे. 18 जानेवारीच्या आकडेवारीनुसार एसटीने एका दिवसात 5405 प्रवाशांचे 3,65,833 रुपयांचे उत्पन्न झाले. त्यामुळे एसटीचे हळूहळू फेऱ्यासोबतच उत्पन्न देखील वाढत आहे. येणाऱ्या काळातही संख्या वाढणार असल्याची अपेक्षा विभाग नियंत्रक श्रीकांत गबने यांनी सांगितले. एसटी कर्मचारी विलिनीकरणाच्या मागणीवर ठाम आहे. यामुळे अमरावती विभागातील बहुतांश बसेस या अद्यापही आगारातच आहेत. 8 आगारातून गत काही दिवसांमध्ये बसेस व त्यांच्या फेऱ्या वाढत आहेत. मात्र पूर्वीप्रमाणे प्रवाशांची फारशी गर्दी दिसत नसल्याचे चित्र बस स्थानक परिसरात दिसून येत आहे. सध्या अमरावती आगारातून 11 बसेसच्या 30 फेऱ्या, बडनेरा 1 बस 2 फेऱ्या तसेच परतवाडा आगारातून 1 बसच्या 4 फेऱ्या होत आहेत. वरुड डेपोतून 11 बसेसच्या 22 फेऱ्या, चांदूर रेल्वे 3 बसेस 11 फेऱ्या तर दर्यापूर येथून 2 बसेसच्या 2 फेऱ्या होत आहेत. त्याचसोबत मोर्शी आगारातून 8 बसेस 22 फेऱ्या, चांदूर बाजार येथील 2 बसेस 8 फेऱ्या अशा सर्व 39 बसेसच्या 100 फेऱ्या होत आहेत. याद्वारे एका दिवसाचे उत्पन्न हे 3,65,833 इतके झाले आहे. जसजसे कर्मचारी रुजू होतील तसतशा बसेसच्या फेऱ्या वाढविणार असल्याचं विभाग नियंत्रक श्रीकांत गबने यांनी स्पष्ट केलं.
अमरावती विभागातील कर्मचारी दिनांक 6/11/2021 संपावर आहेत. त्यामुळे वाहतूक बऱ्याच प्रमाणात विस्कळीत झालेली होती, पण ती डिसेंबरपासून आपण ती वाहतूक सुरळीत करण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे. त्याप्रमाणे आज रोजी अमरावती विभागातून एकूण 40 ते 45 बसेस रोज ऑपरेट होत आहेत आणि जवळपास त्या बसेसद्वारे आपण 110पर्यंत फेऱ्यांची आपण वाहतूक करीत आहोत. आता अमरावती जिल्ह्यातील जे आपले तालुके आहेत, आपलं अमरावती, वरुड, मोर्शी या ठिकाणी बऱ्याचशा प्रमाणात म्हणजे एक 10 ते 12 प्रत्येक आगारात चालक वाहक हजर झालेले आहेत. त्यांच्याद्वारे आपण त्यांच्याकडून अमरावती वरुड, अमरावती नागपूर आणि नंतर अमरावती दर्यापूर, अमरावती चांदूर बाजार, परतवाडा या मार्गावर आपण वाहतूक सुरू केलेली आहे. पण दर्यापूर, परतवाडा आणि चांदूर मार्ग थोड्या कमी प्रमाणात आहे, त्याची फ्रिक्वेन्सी 1 तासाने आहे.
पण वरुड मार्गावर जवळपास आपली फ्रिक्वेन्सी 15 मिनटं ते 30 मिनटापर्यंत आहे आणि नागपूर मार्गावरही आपली फ्रिक्वेन्सी एक अर्धा तासानी आहे. आपल्या जरा इथनं अमरावती विभागातनं जरी गाड्या कमी निघत असल्या तरी नागपूर विभागाच्या एकूण आपल्याकडे 20 ते 22 गाड्या येतात. म्हणजे सकाळी 6 ते संध्याकाळी 7पर्यंत जवळपास एक 30 फेऱ्या जाणाऱ्या असतात आणि 30 फेऱ्या नागपूरला येणाऱ्या असतात. तसेच अकोला आणि यवतमाळ जे आपले जवळचे जिल्हे आहेत, तसेच वर्धा या जिल्ह्यातूनही मोठ्या प्रमाणात त्यांच्याकडून आपल्याकडे वाहतूक होत आहेत. आपण जरी तिथं वाहतूक करीत नसलो तरी त्यांच्याकडून यवतमाळनं करूनसुद्धा 10 बसेस ऑपरेट करण्यात येतात. अकोल्यातून 4-5 बसेस, तसेच वर्धा, आर्वी, पुलगाव, हिंगणघाट इथूनही सुद्धा आपल्याकडे बसेस आहेत, त्याद्वारे आपण वाहतूक करीत आहोत.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.